श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे एकोणचाळीस. भाटपुरीला लखू देवबाला भिक्षेचे ज्ञान निरूपण. नंतर सर्वज्ञ भाटपुरीला गेले. महालक्ष्मीच्या देवळात बसले. सर्वज्ञांनी लखू देवबा आणि नाथोबा यांना भिक्षेला पाठविताना सांगितले, पुण्य महात्मे हो, भिक्षा कशी करावी हे जाणून घ्या. हो जी. मग भिक्षेला गेले. भिक्षा करून आले. सर्वज्ञांना झोळ्या दाखविल्या दाखविल्या तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, पुण्य महात्मे हो, तुम्हाला भिक्षा घ्यायचे माहीत नाही. तुम्ही पदार्थ वेगवेगळे घेतले. तसे न घेता सद सद अन्न कद अन्न एकत्रित घ्यावे. शिळे, गरम, पातळ, कोरडे सर्वच एकत्र घ्यावे. मग बाईसाने सर्वज्ञांना पूजा वसर केला. नंतर सर्वज्ञांचे जेवण झाले. गुण्हा केला. पानाचा विडा घेतला. थोडा वेळ विश्रांती घेतली व उठले. संध्याकाळी सर्वज्ञांना पूजा वसर झाला. नंतर बाईसाने पदार्थ निवडले. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुण्हा केला. पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञांचा सारंगधराच्या देवळात मुक्काम झाला व तेथेच झोपले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.